बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा, कमेंट करा, लाईक करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो, काय चाललंय? हे बघा पाणी कसं वाहतंय, खळखळ खळखळ मस्त पाणी वाहायला लागलं मित्रांनो रोडवरती. असं पाणी वाहतं मित्रांनो हे बघा. लाईक करा. आपल्या ताई आलेल्या आहे, धन्यवाद ताई, लाईक केलं डन. आम्ही चाललो मळ्यातून घरी बाई, आ, ताई. मळ्यात थोडं काम केलं, म्हटलं चला लाईक डन. पाऊस दररोज चालू आहे ताई, रिम झिम रिम झिम पाऊस आहे. पावसानं तर खूप असं एक तर ज्वारी ना येत नाही, काही काम करू देत नाही शेतीतले. कायच करावं, शेतीतलं कोणतंच काम करू देत नाही. तणनाशक मारायचं होतं स- सोयाबीनीवर. हो का ताई, धन्यवाद ताईच्या तिकडे पाऊस पडल्याबद्दल. बोला, वरती दोन जण दोन जण आलेले, लाईक करा सर्वांनी, कमेंट करा, काय चाललं काय काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द, गोड बोला, गोडीचे बोला. बोला. कपाशीला बी का आम्हाला खत घालायचंय, तर पाऊस उघडत नाही, रिमझिम रिमझिम पाऊस चालू राहतो. आणि पीक चांगले ताई, खूप छान पीक आहे असे, मस्त पीक आहे असे, म्हणजे मोठाले पीक आहे. तर उद्या तुम्हाला पिकाचा व्हिडिओ टाकणार मी सगळ्या पिकाचा, तर जरूर बघा तुम्ही ते व्हिडिओ ताई.
काहीच नाही. वरती पंधरा जण आलेले, एक लाईक आलेली. लाईक करा सर्वांनी. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, जेणेकरून तुम्हाला आमची लाईव्ह डिशन आणि माझं शेतीवरचं चॅनल आहे तर खूप चांगलं आहे मित्रांनो. सगळेजण बघा. बोला मित्रांनो, लाईक करा सर्वांनी. लाईक एकच आलेली आहे. हो ताई, पीक चांगले आहे आमचे, मस्त खूप चांगले पीक आहे. पीक पाच काम नाही. तुमच्या तिकडे कसे पीक ताई? पिकं कसे तुमच्या तिकडचे? बोला, काय चाललं काय नाही. वरती तेरा जण आलेले, लाईक करा. ओके ओके, बघतो मी, बघीन ताई, मी जरूर बघीन. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. ओके, बोला मित्रांनो. ताई मग कपाशी गिपाशी असेल ना वावरामध्ये, शेतामध्ये कपाशी, सोयाबीन, तूर? बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. बरं बरं ठीक आहे, धन्यवाद ताई. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी, कमेंट करत राहा. बोला, मी चाललो मळ्यातून घरी मित्रांनो. बोला, वरती तिघ जण आलेले. लाईक करा सर्वांनी.
बोला. लाईक करा सर्वांनी. काय चाललं काय नाही सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. बोला मित्रांनो, चार वाजलेले आता. बोला, लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. बोला मित्रांनो, लाईक करा सर्वांनी, कमेंट करत राहा. काय चाललं काय नाही सांगा, कळू द्या. लाईव्ह कुठून बघता तुम्ही आमची? बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा सर्वांनी. बोला मित्रांनो, इथे बघा आलेलो आहे आम्ही गावामध्ये आमच्या मळ्यातून. बोला, लाईक करा सर्वांनी, कमेंट करत राहा. एकच मिनटं लाईव्ह राहिली आपल्याला आता, या पटापटा लाईव्हला मित्रांनो. बोला सर्वांनी.
लाईक करा, कमेंट करत राहा मित्रांनो. बोला. बोला, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा.